Khalapur तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी पोवाडे, कविता, ओव्या, प्रार्थना आणि नृत्य सादर केले. सह्याद्री इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष नरेंद्र शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका धनश्री भोईर ठकेकर यांच्या संकल्पनेतून कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्ताने कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे आणि सरस्वती पूजन करून अभिवादन करीत मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिक्षकांनी भगवे फेटे तर मुलींनी नऊवारी साडी, मुलांनी कुर्ते परिधान केले होते. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे ही प्रार्थना विद्यार्थ्यांनी सादर केली. मराठी भाषेबद्दल आदिती पाटील मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर अशा ओव्या सादर केल्या. त्यानंतर कथा कादंबरी यांचे वाचन करण्यात आले. नैना मॅडम यांनी काव्यवाचन, सना मॅडम यांनी मराठी गीत सादर केले. इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील मुले असूनही सर्वजण किती अस्खलित मराठी बोलत आहेत याचा आनंद वाटला, अशा शब्दात मुख्याध्यापिका धनश्री भोईर ठकेकर यांनी सांगत एकंदरीत आजचा मराठी राजभाषा दिन हा विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची गोडी वाढवण्यासाठी, नवीन ऊर्जा देण्यासाठी असल्याचेही सांगत मराठी भाषा दिनानिमित्ताने शुभेच्छा दिल्या.
करू प्रथम तुला वंदन, करू प्रथम तुला वंदन, करू प्रथम तुला वंदन, श्री गजानना गौरी नंदना. असे तू रिद्धी सिद्धीचे लाल, असे तू रिद्धी सिद्धीचा लाल, असे तू विनय बुद्धी आम्हास, असे तू विनय बुद्धी आम्हास. पूजितो तुला प्रारंभास जी जी जी, पूजितो तुला प्रारंभास जी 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 जी. तुझे नमन रंगभूमीला, तुझे नमन रंगभूमीला, तुझे नमन रंगभूमीला, सरस्वतीला ध्यान देवीला. मंडळी, ज्या रंगमंचाचे आपण पुजारी आहोत ती सरस्वती आपल्या मुखातून बोलते, ज्यामुळे आपल्या भावना लिखित होतात, मांडल्या जातात. त्या देवीचे पूजा करणं गरजेचं आहे. म्हणूनच तुझे नमन रंगभूमीला, सरस्वतीला ध्यान देवीला, ध्यान देवीला, लीला ध्यान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.